दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, LG, Godrej, Whirlpool, IFB, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, LG, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
LED TV Samsung, LG, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
AC, air conditioner Samsung, LG, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai सारख्या ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
LG, higher आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या LED TV आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी GSTवर 25 ते 50 टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक AC आणि LEDवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क 8793729111.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. दापोलीत 4 किलो 833 ग्रॅम अंबरग्रीस जप्त, पोलीस कर्मचाऱ्यासह 4 आरोपींना अटक. शासनाने केली दिव्यांगांची दिवाळी गोड. भारतीय जनता पार्टी आणि वैभव खेडेकर मित्रमंडळातर्फे रांगोळी, कंदील आणि किल्ला स्पर्धेचं आयोजन. आंबेत ST कॅन्टीनचा पुन्हा शुभारंभ आणि लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वर्धापन दिनानिमित्त आंबये येथील अपंग व्यक्तीला जिन्नस भेट. पाहूया सविस्तर वृत्त. दापोली ST स्टँडजवळ एका वाहनातून 4 किलो 833 ग्रॅम वजनाचा पांढरा आणि हलका तपकिरी रंगाचा घन पदार्थ, जो अंबरग्रीस किंवा वेल माशाची उलटी असल्याचं मानलं जातं, असा पदार्थ जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कर्मचाऱ्यासह 4 जणांना अटक करण्यात आली आहे. सध्या न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली असून अधिक तपास दापोली पोलीस करतायत. महाराष्ट्रातील दिव्यांग व्यक्तींसाठी असणारी संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहायता वाढ करण्याबाबत लोकप्रतिनिधी तसेच विविध दिव्यांग व्यक्ती संघटना, स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार दिव्यांग पेन्शन वाढ आणि दिव्यांगांसाठी आवश्यक विविध मागण्यांसाठी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आंदोलने होत आहेत. या आंदोलनाचा विचार करून शासनाने या योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थींचं अर्थसहाय्य 1500 रुपयावरून 2500 रुपये केलं आहे.
शासनाने पुन्हा एकदा दिव्यांगांच्या विविध मागण्यांचा विचार करून त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहावं, असं आवाहन दिव्यांग युवा क्रीडा प्रतिष्ठान रत्नागिरी या सामाजिक संस्थेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत सावंत यांनी केलंय. भारतीय जनता पार्टी आणि श्री वैभव खेडेकर मित्रमंडळातर्फे दीपोत्सव 2025 निमित्त रांगोळी, कंदील आणि किल्ला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. रांगोळी स्पर्धेसाठी 2000, 1000 आणि 1000 अशी अनुक्रमे 3 पारितोषिके, कंदील स्पर्धेसाठी 3000, 2000 आणि 1000 अशी अनुक्रमे 3 पारितोषिके आणि किल्ला स्पर्धेसाठी 5000, 3000 आणि 2000 अशी अनुक्रमे 3 पारितोषिके देण्यात येणार आहेत. तरी जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभागी होण्याचं आणि अधिक माहितीसाठी श्री वैभव खेडेकर 9422595900, 70575 89999, सर्वेश पवार 9834236915 आणि प्रशांत बारटक्के 90965 56719 यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. रायगड आणि रत्नागिरी जिल्हा जोडणाऱ्या महत्त्वाच्या दुव्यांपैकी एक असलेल्या आंबेत गावातील ST बस स्थानकाला पुन्हा एकदा उजाळा मिळालाय. अनेक वर्षापासून बंद अवस्थेत असलेलं ST canteen पुन्हा सुरू झाल्याने प्रवासी आणि स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. मुंबई, पुणे, मंडणगड, दापोली, म्हसाळा आणि श्रीवर्धन या मार्गावरून येणाऱ्या प्रवाशांसाठी आंबेत हे मध्यवर्ती ठिकाण आहे. प्रवाशांसाठी नाश्ता आणि अल्पोपहाराची सोय येथे पूर्वी होती, परंतु काही वर्षापासून ही सेवा बंद होती. आता या कॅन्टीनच्या पुन्हा शुभारंभामुळे प्रवाशांना उत्तम नाश्ता आणि स्वच्छ वातावरण, विश्रांतीची सुविधा उपलब्ध झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या मते बस स्थानकाच्या परिसराची योग्य डागडुजी आणि स्वच्छता केल्यास आंबेत बस स्थानकाला एक वेगळं स्वरूप मिळेल आणि प्रवाशांचा अनुभव अधिक सुखद होईल. या उपक्रमामुळे केवळ प्रवाशांचीच नव्हे तर आंबेत पंचक्रोशीतील नागरिकांचीही आनंदाची लाट उसळली आहे. दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वर्धापन दिनानिमित्त आंबये गावातील सुनील कृष्णा सकपाळ यांच्या घरी जाऊन महिन्याभराचं जिन्नस भेट म्हणून देण्यात आलं. हे संपूर्ण कुटुंब अपंग आहे, तरी अपंगांवर मात करून मोलमजुरी करून कसंबसं हे कुटुंब आपलं दिनचर्या चालवतंय. लायन्स क्लबच्या वर्धापन दिनानिमित्त आजच्या दिवशी हे भेट म्हणून या कुटुंबाला देण्यात आली. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, आरोग्य सहाय्यक निलेश लाड आदी उपस्थित होते.
खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांचा भारतीय जनता पार्टी पक्ष प्रवेश सोहळा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी खेड शहर नाट्यगृह रिक्षा स्टँड यांच्या वतीने वैभवजी खेडेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संदीप शेडगे, राम उसरे, रेवणनाथ रेमजे, विशाल बेरजे, सुनील खामकर, नानू धोत्रे, सुनील तटकरे आदी उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.